मंदिरं आणि त्याच्यामध्ये रेसिपी आपण पहिल्यांदाच या चॅनलवर दाखवतोय, म्हणून आता आलो वरती. आता आपण सुरुवात करू आईच्यासाठी पहिला प्रसाद बनवायला. लाईनीवर खिरेचा पातेला घेऊन बोला एकविरा माते की. गॅस केला कनेक्ट. पायथा मंदिरचा दर्शन आपण नंतर घेऊ, कारण आपल्याकडे सामान आहे भरपूर, गॅस आहे, भांडी वगैरे आहेत. तर डायरेक्ट आपण आज पहिल्यांदा आम्ही पाच पायरीवरून न जाता रोडनी चाललो बाईक घेऊन. चला सुरुवात केली आता वरती चढायला. पोचलो आता वरती आम्ही. धुका बघा किती आहे. बघा मंडळी, आता आपण जेवणाची सुरुवात करतोय आणि इथून तुम्हाला दिसत असेल आईचा डोंगर. इथे जेवण बनवायला घ्यायचं आपल्याला आणि इथं समोरच आहे आईचा माहेरघर. थोडे अजून धनिया फेक के मारेंगे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आगरी बाईक ट्रॅव्हल अँड रेसिपीजमध्ये. आणि आज आम्ही चाललो आहे आईच्या जत्रेच्या नंतर, एकविरा आईच्या जत्रेनंतर पुन्हा पावसाळी भेट द्यायला आईला चाललो आहे. आणि आज काहीच सिक्रेट राहणार नाही आपल्या या व्हिडिओमध्ये. आणि आज एक नाही दोन दोन रेसिपीज बनतील. एक प्रसाद बनेल आईच्यासाठी गडावर वरती आणि त्याचा नैवेद्य आम्ही आईला दे दाखवणार आहोत.
दाखवणार आहोत.
आणि तिथून निघालो की कुठेतरी रस्त्याला साईडला थांबून आम्ही तुम्हाला एक मस्त जेवायला आम्ही थांबू, तिथे रेसिपी बनवून स्वतः बनवून जेवू, ते पण मी तुम्हाला दाखवेन. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि दोन दोन रेसिपीज एन्जॉय करा. चला आता प्रवासाला करूया सुरुवात. आणि चला आता आपले बाप्पाचं दर्शन घेऊ. गणपती बाप्पा मोरया. चला मित्रांनो, आता थांबले आम्ही, रेनकोट घालून घेऊ, पाऊस येते पुढे, पुढे थांबायला जागा नाही परत. जैन पेठी हायवेला आम्ही भाई पोचल्यावर आता आपण ओल्ड मुंबई पुणे हायवे, खोपोली सत्तावीस किलोमीटर, लोणावळा त्रेचाळीस आहे इथून. आणि फायनली आपला देव शिंगरोबा आलेला आहे. जय शिंगरोबा, दर्शन घ्या शिंगरोबाचा. बघा आपली एकविरा माऊली, आई माऊलीचा उदो उदो. आणि मंडळी फायनली आपण पोचलो आपले एकविराईचे दर्शनाला. श्री क्षेत्र एकविराई देवस्थान, वेहेरगाव कार्ला. समोरच बघा आईचा स्वर्ग दिसतोय. पायथा मंदिरचा दर्शन आपण नंतर घेऊ, कारण आपल्याकडे सामान आहे भरपूर, गॅस आहे, भांडी वगैरे आहेत. तर डायरेक्ट आपण आज पहिल्यांदा आम्ही पाच पायरीवरून न जाता रोडनी चाललो बाईक घेऊन. चला सुरुवात केली आता वरती चढायला.
पोचलो आता वरती आम्ही. धुका बघा किती आहे. आता जाऊ आपण पार्किंगनी पुढ. चला सुरुवात झाली आता पायऱ्या चढायला. दाखवते तुम्हाला, गर्दी कमी आहे. पोचलो आता पाचपायरी पादुका मंदिर. आता आलो वरती. आता आपण सुरुवात करू आईच्यासाठी पहिला प्रसाद बनवायला, नैवेद्य दाखवायचा आईला, बाकी सर्व नंतर.
हो. नंतर आता पहिला प्रसाद बनवून घेऊ.
हम्म. पावसाने घातली जोर. दाखव पाऊस. हे बघा आता इथं साईडला त्या झाडाखाली आम्ही करणार होतो, पण आता काय ऑप्शन नाही आपल्याकडं. इथं बाजूला एक शेड आहे, तिथं आपण बनवू. आणि बघा गॅस केला कनेक्ट, नो ऑप्शन. आज काय ऑप्शनच नाही उरणच्या सारखा. मंडळी बघा काही ऑप्शन नाही, तरी पण आपण आईसाठी नैवेद्य तयार करूच. व्हिडिओला लाईक करायलाच लागेल तुम्हाला आणि लाईक कराच. एवढ्या पावसात बघा आज बनवायची आईला खीर, मस्त एकदम गोड. आणि आज कुक मी आहे, बायको नाही. <laughs> आणि कुक झाला चेंज, आता भिजलो अख्खा. हे बघा आता ऍड करू आता आपण याच्यात काय दूध मस्त. हे बघा आता ऍड करू ड्रायफ्रुट्स. टाक चल. साखर कधी लास्टला ना.
हम्म.
बघा आला उकाला मस्तपैकी. टाक साखर, गोड करा गोड एकदम, आईला गोड आवडतं. मंडळी आता एक खीर ऐसे पकेगा अपना क्या धीरे. चला आता घी टाकायचा टायमिंग आलाय. आता घी टाकू मस्तपैकी. बघा एवढे पावसात आम्ही इथं खीर बनवतो. कमेंट करून नक्की सांगा आवडली की नाही आमची खीरची रेसिपी तुम्हाला. आणि मंडळी जागा पायरी एक भेटली आम्हाला, थोडीशी शेड आहे म्हणून आम्ही इथं बनवतो, नाही तर झाडाखाली बनवणार होतो. आणि काय टेन्शन नाही, आम्ही पाणी टाकून धुतले चकाचक आणि मग बनवायला घेतले. पाऊस गेला, आता आम्ही आणली झाडाच्या खाली. कसं वाटलं तुम्हाला?
एकदम छान, मस्त आहे, लय भारी.
हा कुठून आले तुम्ही?
पनवेल.
पनवेलवरून.
पनवेल.
आगरीच आपले गाववाले ना.
आगरी हो, गावाला करंजाडे.
आपल्या चॅनलचं नाव आहे आगरी बाईक ट्रॅव्हल आणि रेसिपी.
हो का?
त्यासाठी खीर बनवले आम्ही प्रसादाला, नैवेद्य दाखवायचा आईला.
नाही नाही, चांगलं आहे, मस्त आहे बरं. हो, कुठून आले तुम्ही?
koparkhairane, Navi Mumbai.
Koparkhairane, Navi Mumbai.
हां चला फायनल झाली आता. आता करू गॅस बंद आपली. नऊ द्या.
आणि मंडळी, आम्ही तुम्हाला सांगितलेला आम्ही एकविरा आईच्या मंदिरात समोर करून दाखवू, पण केला. नक्की लाईक करा व्हिडिओला.
उरणला बोललेलो ना आपण की अशीच खीर, असाच प्रसाद आपण आई एकवीरा आईच्या लोणावळ्याला पण करून दाखवू.
उरणला बोललेलो.
आणि पूर्ण झालेला आहे. आता थंड व्हायची वाट बघू. थंड झाली की मग आईच्या मंदिरात नेऊ खीर. बघा भरपूर गर्दी आहे. आईचं मंदिर बघा. आणि इथे बघा खीर घेऊन चालल्या मंदिरात लाईनीवर खिरेचा पातेला घेऊन. बोला एकवीरा माते की जय, आई माऊलीचा उदो उदो. गरम गरम खीर. चला दर्शन झाला. आता प्रसाद थोडा राहिलाय बाकी, सर्वांना वाटूया. अजून आपल्याला जेवण पण बनवायचं आहे गाईज. हे बघा आईचा फोटो बघा कसा. एकवीरा माते की, आई माऊलीचा, एकवीरा माते की. हे बघा आज बुधवार आहे त्यामुळे गर्दी कमी आहे. सर्वांनी प्रसादाचा लाभ घेतला. कसा वाटला प्रसाद? इथेच बनवलाय आपण वरती. तुम्ही कुठून? कोळीवाडा, दिवेगाव, श्रीवर्धन. कसा झालाय प्रसाद?
मस्त, छान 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 झालं.
चला आता फायनली दर्शन झालेलं आहे. आता आपण जाऊया आईच्या माहेर घरात आणि तिथे आम्ही थोडं बॅग आमची तिथे ठेवलेली आहे आणि विचार करतोय पाऊस भरपूर आहे, रोडला कुठे थांबून जेवण बनवण्यापेक्षा आपण तिथेच मंदिराच्या बाहेर कुठेतरी जेवणाची पण तयारी करूया. आणि आता मी तुम्हाला दाखवतो आमची सेकंड रेसिपी.
आमची दुसरी रेसिपी.
तुम्ही बघा, पोचलो आता आपली वाकसई. आता आपण जाऊ आईच्या माहेर घरात, भैरी देवाची भेट घेऊ. व्हिडिओ पूर्ण बघत राहा, रास मजा येईल रास हे व्हिडिओ नक्की बघा. आता एक रेसिपी होईल आपली, आता अजून एक बाकी आहे, काळभैरवनाथ मंदिर. चला पोचलो माहेर घरात. व्हिडिओ पूर्ण बघा. बघा मंडळी, आता आपण जेवणाची सुरुवात करतोय आणि इथून तुम्हाला दिसत असेल आईचा डोंगर. आता आईचे दर्शनानंतर आल्यावर आपण जेवणाची तयारी करायला. बघा तलाव किती मस्त आहे, लोकेशन बघा. इथे जेवण बनवायला घ्यायचं आपल्याला आणि इथं समोरच आहे आईचा माहेरघर काळभैरवनाथ देवस्थान. कारण पाऊस जास्त आहे तर रस्त्यात बनवणं थोडं मुश्किल होईल, तर इथेच बनवूया. स्टार्ट करू आपण कटिंग. अब काटेंगे कांदा. आणि आज बनवायचे पनीर भुर्जी. खाणार ना तुम्ही? व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं. बस. इथं
आपले दादा आलेले आहेत. दादांना नवल वाटते आपली गॅस बघून. कसे आहे दादा?
खूप तुमची तयारी बघून खूप चांगलं वाटतंय.
आता कसं चा चॅनलचं नाव चेंज केलं आहे Agri bike travel and recipes, तर रेसिपीज तर दाखवायलाच पाहिजे, बरोबर ना?
काय बरोबर.
हे बघा आता कुक आपला बघा पनीर भुर्जी बनवते, टाकलं तेल, आता जाणार कांदा, टाक टाक टाक.
आता करू ऍड टोमॅटो. मजा येते का जेवण बनवायला?
जाम भारी, मस्त वाटतंय.
<laughs> पाऊस दादा थांब थांब जरा थांब. बघा झाडाखाली आहोत म्हणून तेवढा फरक नाही पडत, पनीर क्रश करायला घेतलं ना जोरात पाऊस आला. गाईज कमेंट करून सांगा नक्की की रेसिपीज कशी आवडतात की नाही तुम्हाला. कमेंट कोणीही करत नाही, नुसते व्हिडिओ बघतात. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, मग आम्हाला अजून मजा येईल व्हिडिओज बनवायला, नाही का?
हो नक्की.
बायकोनी बघा कशा मसाल्याच्या पुड्या भरून आणल्या. करू आपण सेटअप करू पूर्ण, फक्त तुम्हाला आवडलं पाहिजे आमच्या रेसिपीज. आपला आगरी कोळी मसाला आहे, ऍड केली आता हळद. पाऊस लय जोरात आला बघा, वरून कसा पाऊस पडतोय, टप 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 टप. आता ऍड करू पनीर. मस्त मलाई पनीर आहे अमूलचा, मजा येईल ना खायला.
हो.
<laughs> अब ऍड किया सॉल्ट. विलेज कुकिंग सारखा वाटतंय ना आपला आज.
हो.
<laughs> अब काटेंगे कोथिंबीर, धनिया. टाकू कोथिंबीर. कलर कसा वाटतोय पनीर भुर्जीचा? थोडे अजून धनिया फेक के मारेंगे. बस झाला. झालेली आपली पनीर भुर्जी रेडी. करूया गॅस बंद. पराठा के साथ भुर्जी कशी वाटली डिश?
नक्की सांगा कमेंट करून कशी वाटली.
हे बघा, आता जेवण आटपलं आमचा, थोडा बाकी आहे. आता लगेच आपण घरी जायला निघू इथून. हे बघा, येथे बनवलं आपण जेवण. आणि आता तुम्हाला आईच्या भावाचं मंदिर दाखवतो, काळभैरवाचं. हे बघा, थोडं काम चालू आहे मंदिराचं, टाईल्स लावायचं, म्हणून थोडा आवाज येतोय, थोडं मॅनेज करा. श्री काळभैरवनाथ प्रसन्न हा मंदिर आहे, आईचं माहेरघर. हे बघा, दर्शन घ्या काळभैरवनाथाचं आणि खंडोबा रायाचं. आईचे दोघे भाऊ इथे आहेत. पहिला यांचं दर्शन घेतात तेव्हाच आईला नवस पोचवला जातो. चला तर आता हा ब्लॉग आपला इथे संपतो. आपल्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या तुम्हाला आणि एकवीरा आईचं दर्शन तुम्हाला मी दाखवणार त्या व्हिडिओमध्ये, या व्हिडिओमध्ये आणि कालभैरवनाथाचं. आणि हा ब्लॉग इथे संपवू आपण. आणि व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि व्हिडिओ भरपूर शेअर करा, कारण मंदिरं आणि त्याच्यामध्ये रेसिपी आपण पहिल्यांदाच या चॅनलवर दाखवतो आहे. म्हणून आपल्या चॅनलचं नाव आहे Agri bike travel and recipes. चला, धन्यवाद, thank you, bye. Thanks for watching.